Hello student, welcome in the e-learning program with Dnyanesh Sutar. I am from Tujarpur High School, Tujarpur. Students, in the last video we had seen types of degree, that is positive degree, comparative degree and superlative degree. We also seen the structure of these degree parts. Today in this video we are going to learn the part which helps you to change the degree. Change the degree. यामध्ये आपण पॉझिटिव्ह डिग्रीचं कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये आणि कम्पॅरेटिव्ह डिग्रीचं पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये कसा बदल करायचा आणि सुपरलेटिव्ह डिग्रीचा पॉझिटिव्ह आणि कम्पॅरेटिव्हमध्ये कसा बदल करायचा हे पाहणार आहोत. सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक डिग्री प्रकाराची रचना पाहिलेली आहे. आता पॉझिटिव्हचं कम्पॅरेटिव्ह म्हणजे PDचं CD किंवा कम्पॅरेटिव्ह डिग्रीचं पॉझिटिव्ह डिग्री म्हणजेच CDचं PD कसं करायचं याबद्दलचे जनरल रूल्स पाहू. यातील पहिला नियम आहे, तुलना केलेल्या दोन गोष्टींची अदलाबदल करा. दोन, वाक्य होकारार्थी असेल तर नकारार्थी करा, नकारार्थी असेल तर होकारार्थी करा. आणि तीन, विशेषणाचं रूपांतर योग्य त्या डिग्री फॉर्ममध्ये करा. म्हणजे पॉझिटिव्ह असेल तर ॲज विशेषण ॲज आणि कम्पॅरेटिव्ह असेल तर मोवर प्लस ॲडजेक्टिव्ह किंवा विशेषणाला ER प्रत्यय दॅन. चला तर मग आपण उदाहरण पाहूया. पहिलं उदाहरण आहे, Ram is as clever as Shyam. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पहिला नियम पाहणार आहोत, तो म्हणजे तुलना केलेल्या दोन गोष्टींची अदलाबदल. आता यामध्ये कोणत्या गोष्टींची तुलना केलेली आहे तर आहे राम आणि श्याम. तर मग आपण याची अदलाबदल केली. दुसरा नियम आहे, होकारार्थीचं नकारार्थी आणि नकारार्थीचं होकारार्थी करणं. या ठिकाणी क्रियापद इज आहे, त्याचा नकारार्थी फॉर्म काय होईल? अगदी बरोबर, इजंट. आणि विशेषणाचं योग्य रूप, आता इथं पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये विशेषण आहे ॲज क्लेवर ॲज, ह्याचं कम्पॅरेटिव्हमध्ये काय होईल तर क्लेवरर दॅन. मग वाक्य पॉझिटिव्ह डिग्रीचं वाक्य होतं Ram is as clever as Shyam आणि त्याचं कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये बदल झाला, Shyam is not cleverer than Ram.
बघा बरं, या ठिकाणी तुम्ही लक्षपूर्वक जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल आपण पाहिलेले नियम, तुलना केलेल्या दोन गोष्टींची अदलाबदल, त्याचबरोबर होकारार्थीचं नकारार्थी किंवा नकारार्थीचं होकारार्थी आणि विशेषणाचं योग्य रूपांतर. आणखी एक उदाहरण पाहूया. Seema looks as beautiful as Reema. वाक्य आहे Seema looks as beautiful as Reema. तुलना केलेल्या दोन गोष्टी आहेत सीमा आणि रीमा. विशेषण आहे ॲज ब्युटिफुल ॲज आणि क्रियापद आहे लुक्स. तर याचं नियम आहे, पहिला नियम तुलना केलेल्या दोन गोष्टींची अदलाबदल, रीमा आणि सीमा यांची अदलाबदल. होकारार्थीचं नकारार्थी, नकारार्थी. आता या ठिकाणी लुक्स आहे, लुक्सचं नकारार्थी होतं डझंट लुक. आणि तिसरा नियम विशेषणाचं योग्य रूप, ॲज ब्युटिफुल ॲज याचं कम्पॅरेटिव्ह होतं मोर ब्युटिफुल दॅन. वाक्य झालं Reema doesn't look more beautiful than Seema. आता आपण सुपरलेटिव्ह डिग्रीचं पॉझिटिव्ह degree आणि कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये कसं रूपांतर करायचं ते पाहू. पहिली रचना आहे सुपरलेटिव्ह degree SDची, एक वस्तू अधिक क्रियापद अधिक द ॲडजेक्टिव्हला EST Pratyaya plus गट, हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आता याचं पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये बदल करताना नियम आहेत. वाक्याच्या सुरुवातीला नो अदर, त्यानंतर गट, क्रियापद, त्यानंतर विशेषणाचं योग्य रूप आणि त्यानंतर तुलना केलेला शब्द. बघा, जसं आपण पॉझिटिव्हचं कम्पॅरेटिव्ह करताना नकारार्थी करत होतो, तसं या ठिकाणी नो अदर हा शब्दच मुळात नकार दर्शवतो, त्यामुळं याचा बदल होतोय नो अदर गट अधिक क्रियापद अधिक विशेषणाचं रूप म्हणजे ॲज विशेषण ॲज अधिक तुलना केलेला शब्द. उदाहरण पाहूया. उदाहरण आहे Riya is the cleverest girl. Superlative डिग्रीची रचना, तुलना केलेला शब्द रिया, गट गर्ल्स, विशेषण क्लेवरेस्ट. आता याचं काय होईल? सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये आहे Riya is the cleverest girl. पॉझिटिव्हमध्ये होईल no other girl is as clever as Riya.
बघा बरं, दिलेल्या रचनेमध्ये हे वाक्य बसते का? सुरुवातीला नो अदर, त्यानंतर गट, त्यानंतर क्रियापद, त्यानंतर विशेषणाचं रूप ॲज, विशेषण ॲज आणि तुलना केलेला शब्द. आणखी एक उदाहरण पाहूया. Vinay is the tallest boy in a class. वाक्य सुपरलेटिव्ह डिग्रीचं आहे. Vinay is the tallest boy in the class. बघा बरं, तुलना केलेली विनयची, गट बॉयज इन अ क्लास, विशेषण आहे the tallest. काय होईल पॉझिटिव्हमध्ये? नो अदर, गट आहे बॉय इन the class, क्रियापद is, the टॉलेस्टचं पॉझिटिव्हमध्ये ॲज टॉल ॲज आणि तुलना केलेले शब्द विनय. पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये झालं no other boy in a class is as tall as Vinay. या पद्धतीनं सुपरलेटिव्हचं पॉझिटिव्ह झालं. आता सुपरलेटिव्ह डिग्रीचं कम्पॅरेटिव्ह कसं करायचं बरं? तर या ठिकाणी अतिशय सोपा नियम आहे, तो म्हणजे जे विशेषण आहे, सुपरलेटिव्हचं जे विशेषण आहे त्याचा आपण कम्पॅरेटिव्ह फॉर्म घेऊन त्याच्या पुढं एनी अदर जोडायचं आहे. म्हणजे कसं, the cleverest असेल तर त्याचं करायचं आहे क्लेवरर दॅन एनी अदर. सुरुवात आहे तशी ठेवायची, शेवट आहे तसा ठेवायचा आणि सुरुवातीचं तुलना केलेलं जे विशेषण आहे त्यामध्ये ER than any other असा बदल करायचा आहे. म्हणजे उदाहरण मगाशी आपण पाहिलेलं Riya is the cleverest girl, Riya is the cleverest girl, या ठिकाणी द क्लेवरेस्टच्या ऐवजी क्लेवरर दॅन एनी अदर एवढाच बदल करायचा. म्हणजे काय होईल कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये? Riya is cleverer than any other girl. किती सोपं आहे बघा. मगाशीच उदाहरण पाहिलेलं आपण, Vinay is the tallest boy. आता या ठिकाणी तुलना केलेलं विशेषण आहे the tallest, याचा काय बदल होईल? टॉलर दॅन एनी अदर. वाक्य होईल Vinay is taller than any other boy in a class. विद्यार्थी मित्रांनो, सुपरलेटिव्हचं कम्पॅरेटिव्ह करताना सुपरलेटिव्ह डिग्रीच्या विशेषणाचं कम्पॅरेटिव्ह मधील बदल आणि त्यापुढं एनी अदर जोडलं की आपलं सुपरलेटिव्हचं कम्पॅरेटिव्ह होतं. आता सुपरलेटिव्हची आणखी एक रचना आपण पाहिली होती, ती म्हणजे वन ऑफ दची रचना. याची रचना आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. सुपरलेटिव्ह degree SDची रचना आणखी एकदा पहा.
एक वस्तू अधिक क्रियापद अधिक वन ऑफ the अधिक विशेषणाला EST प्रत्यय अधिक गट. या ठिकाणी गटाचं अनेक वचन असतं, कारण अनेकापैकी एक, वन ऑफ the अनेकापैकी एक असे त्याचं अर्थ होतो. त्यामुळं गटाच्या शब्दांचं कलेक्टिव्ह नाउनचं एक अनेक वचनी रूप या ठिकाणी वापरलेलं असतं. हे लक्षात ठेवा, कारण या बदलामध्ये एक ठराविक बदल पॉझिटिव्हमध्ये होतोय, ते आपण नंतर पाहणार आहोत. तर याची रचना आहे एक वस्तू अधिक क्रियापद अधिक वन ऑफ the अधिक विशेषणाला EST प्रत्यय अधिक गट ज्याचं अनेक वचन असतं. पॉझिटिव्हमध्ये करत असताना जसं आपण साध्या रचनेमध्ये सुरुवात नो अदरनं केली, त्याऐवजी आपण या ठिकाणी व्हेरी फ्यू न सुरुवात करायची आहे. म्हणजे मगास सारखंच, फक्त नो अदरच्या ऐवजी व्हेरी फ्यू. नो अदर म्हणजे कुणीही नाही आणि व्हेरी फ्यू म्हणजे अनेकामध्ये एक. तर या ठिकाणी पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये होतं व्हेरी फ्यू प्लस गट प्लस क्रियापद, पण या क्रियापदाचं अनेक वचनी रूप असतं. म्हणजे काय, इज असेल तर आर होईल, वॉज असेल तर वेर होईल, हॅज असेल तर हॅव होईल. क्रियापदाचं अनेक वचनी रूप अधिक ॲज ॲडजेक्टिव्ह ॲज अधिक तुलना केलेला शब्द. उदाहरण बघूया. Mumbai is one of the richest cities. Mumbai is one of the richest cities in India. आता याचं पॉझिटिव्ह काय होईल? सुरुवात व्हेरी फ्यूनं, व्हेरी फ्यू गट सिटीज इन इंडिया. आता सिटीज आहे त्यामुळं सिटीज इन इंडियाच्या पुढं are. Very few cities in India are as rich as Mumbai. ही झाली पॉझिटिव्ह degree. आणखी एक उदाहरण आपण घेऊया. She is one of the best student. She is one of the best student. पॉझिटिव्हमध्ये होईल व्हेरी फ्यू सुरुवात, students are as good as she. लक्षात घ्या, या ठिकाणी सीच्या ऐवजी हर ही द्वितीया वापरले तरी चालेल. आता सुपरलेटिव्ह वन ऑफ the रचनेचा पॉझिटिव्ह बदल आपण बघितला, त्याच पद्धतीनं सुपरलेटिव्ह डिग्रीचा वन ऑफ दचा कम्पॅरेटिव्ह डिग्रीचा बदल आपण पाहणार आहोत. तुम्हाला आठवतंय का, मगाशी आपण साध्या रचनेमध्ये विशेषणाचं EST प्रत्यय काढून कम्पॅरेटिव्ह रूप घेऊन त्यापुढे एनी अदर जोडलं, कारण ते एक वचनी होतं. आता एनी अदरच्या ऐवजी आपण फक्त मेनी अदर करणार आहोत. म्हणजे वन ऑफ दची रचना सुपरलेटिव्ह डिग्रीची असेल तर कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये बदल करताना विशेषणाचं कम्पॅरेटिव्ह रूप दॅन मेनी अदर, म्हणजे कसं, the tallest, the one of the tallest असेल, वन ऑफ the tallest असेल तर त्याचा बदल होईल taller than many other. One of the strongest असेल तर त्याचं होईल stronger than many other. One of the most beautiful असेल तर त्याचं होईल more beautiful than many other. या पद्धतीनं बदल केला, सुरुवात आहे तशी शेवट आहे तसा आलेला, तर सुपरलेटिव्हचं कम्पॅरेटिव्हमध्ये बदल होतो. उदाहरण आपण बघूया मगाचंच. Mumbai is one of the richest cities in India. तुलना केलेला शब्द आहे the richest. One of दची रचना आहे म्हणून याचं होणार रिचर दॅन मेनी अदर. वाक्य होईल Mumbai is richer than many other cities in India. Any other एक वचनी होतं म्हणून आणि सिटीज अनेक वचनी आहे म्हणून मेनी अदर. इतका सोपा बदल आहे. तर अशा पद्धतीनं आज आपण पॉझिटिव्हचं कम्पॅरेटिव्ह किंवा कम्पॅरेटिव्हचं पॉझिटिव्ह कसं करावं, सुपरलेटिव्हचं पॉझिटिव्हमध्ये कसं करावं, कम्पॅरेटिव्हमध्ये कसं करावं, वन ऑफ दची रचना असेल तर कसं करावं याचा अभ्यास केला आणि तो निश्चितपणे तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही जास्तीत जास्त सराव करावा आणि आपला हा भाग तुमच्या लक्षात यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमची रजा घेतो. आपलाच technosavvy teacher D H Sutar sir from Tujarpur High School, Tujarpur. Thank you very much.